चला सूर्यफुला दाखवली ती काढताना दाखवीत कोण, नशीब मी ते दिवशी इलय म्हणून काढताना दिसली माका.
नाही, माझ्याकडे लक्षातच नाही माझ्या.
लक्ष काय मग तुझं? केस केस पांढरे हो गेले रे तुझे, हे बरंच मनस्ताप तुझ्या डोक्यावर.
त्या मला विचार कर,
पुष्पासारखा काळा लाग झाला तुका आता.
एका कसलं टेन्शनच नाही,
ह्यो डायलॉग माका भारी पडलो. हे का
कसलाच नाही टेन्शन. आईच्या गावात माका जेवढा तेवढा हेका अजिबात नाही. पौरण बघा एका टेन्शन कसला,
करलाच ना
कोणाच्या विचारातच नाही, कोणाचा काय काय तकडे काय होऊन दे नाही तर काय नाही.
तो कोण नाही काय होता करा.
होय? बघा काय एकदा टेन्शन इल्ला
ते हा
तुका केवढा टेन्शन आवाज आहे शेंगे होत.
तुका कळाला.
ह्या तू अगोदर बोलतोस ना, आता ह्या एवढा झालाच ना टेन्शन घेण्या इतक्या.
घे वाटत धरला ना त्यांना.
तिची लव्ह स्टोरी सगळ्यात भारी आहे.
लव्ह स्टोरीचा टेन्शन होता त्याचा. हा अगो टेन्शन तरी सांग कसला आता.
तुका काय आव सांगा.
मी नाही काय सांगणार.
परत परत काय सांगतो?
ते म्हणत होतं काय लव्ह स्टोरीचा टेन्शन त्याचा.
नाही रे ते बघ तकडी ते बघ.
ते
माझी लव्ह स्टोरी बाहेर पड, माझी लव्ह स्टोरी बाहेर पड.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतोय. आणि आता सध्या एप्रिलमध्ये काय कामं चालू होत ही तुमका दाखवते. बाबलो सध्या दिसत नाही, कशात बिझी असता ह्या तुमका दाखवते. आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असालच हे कामं काय चालू होती, पण तेव्हा कामगार वेगळे होते आणि आता कामगार वेगळे आहेत. पवार काय करतात ते बघूया. कलव काहीतरी करत होते. अजून काय झालाच नाही हो तुमचा मॉप, म्हणजे यंदा कोळीत मॉपच आहे तुमचो, होता होत नाही हा.
मरणार हे स्वप्नारा नाही.
अरे माका वाटलं फक्त बाबल्याचंच कोळीत मॉप.
एक दोन तीन चार पाच
तू आज बऱ्याच दिवसांनी दिसलायस. ख- असतंस का सध्या?
घराकडे
अरे पुष्पाताई पण आहेत तिथे, मेन कामगार आहेत तकडे.
तुला बघ कसा वांडर सारख्या
अरे काय मॅडम,
तुमका आपलं विचारून हवं
दोन वांडर बसले असं म्हण बोललो होतो तकडनं.
चुकून तेवढंच
तो तो बबलो दोन वांडर तकडे बसले आहेत.
कोण बोललो? सावळी इली म्हटलं अकडे बसाय.
मग काय म्हणतेस,
काय म्हणतात तू काय म्हणतात
जेवणाची व्यवस्था करून आलोय तुझी तिकडे.
कसली
आता तुला जेवण बिवण करायचं काहीच गरज नाही आहे, खायचं आहे फक्त जाऊन.
माझे मग सात वाजे अगत थांब.
हां
हो म्हणून आला
हा तूच सांगलो वाईट पटकन होत सावळेचो हा.
फक्त तुका भाकरे थापूचे आहेत, बाकी सगळा मी करून इलय, काय काळजी करूच नको तुका.
काय भाजी केली आहे
मग करून इलय तर मोठी गोष्ट हा. तुझ्यासारख्या हय बसान ती बस शेंग तशीच ठेवलं.
ती बरोबर नाही.
नीट काय तर सोयीन काम कर तरच तुका ह्या दिवसाचा मिळणार.
काय भेटणार?
बाबल्यान काय काही पगार ठेवला ना दिवसाचो, दिवसाचे सहा हजार गेल्या टायमाक बोललो होतो.
काय बोललं? हो हॅलो
हो आमचं टायमिंग झाला आम्ही चाललो.
<laughs> टायमिंगची पक्की आहेत रे.
जातास हय वाटतास कशे? हय नको वाटू दिसती
नाही रे, टायमिंग पुढे पुढे गेलो.
आमका तरी देवा पन्नास पन्नास.
काय तू आहेस कुठे बाय?
त्याला मारला, त्याला मारण्याचीच पाळी इलेली आता.
मरमर मरतोयस तू.
काय करणार का
हो पमेव झालो
टोपी मी घालू शकतो.
काय? होय मग हे काय मी माझ्यावरच जबाबदारी आहे सगळी भुईमुगाची. <laughs> म्हणजे खाऊची जबाबदारी. ह्यो खाऊचो अरे अरे छानच.
लाल ना ना पांढरा.
हे ह्यो का झालो काय हो सांगा काय आहे हे खावचो
होय होय
होय म्हणून सांगले तू ऐकता त्याचा ऐकतं काय
तो ता म्हणतात.
लाल माकडला लाल केलं.
मग यंदाची शेती मोपत दाखवलंस, भुईमुग घालताना दाखवलंस, काढताना दाखवलं, <laughs>
शेती
काढताना काढताना कुवताना लागतच नाही.
आता कुपळताना दाखवलं.
काय सांगणार त्याला मीच जाग्यावर नाही आहे तर काय दाखवणार.
किती शेती चला सूर्यफुलं दाखवली ती काढताना दाखवीत कोण, नशीब मी त्या दिवशी इलय म्हणून काढताना दिसली माका पटाक.
कधी तरी
काय काय सकाळी
मग कल घेतलंय त्याच्यात पण लोकांचे कमेंट अर्धवट माहिती देऊ नका.
मी नव्हते मग
अरे अर्धवट म्हणजे फुला ह्यांना शूटच नाही केले, तर पूर्ण माहिती देणार कोण?
नाही, माझ्या लक्षातच नाही माझ्या,
भुईमुग पहिलो काढून झालं.
लक्ष काय मग तुझं? केस केस पांढरे हो गेले रे तुझे, हे बरंच मनस्ताप तुझ्या डोक्यावर.
त्यामुळे विचार कर
<laughs> पुष्पासारखा काळा लाग झाला तुका आता.
पिकले.
लक्ष नको. आता बोलत होते तेवढं कट झाला आवाज गेलो असं तिथे.
<laughs>
आता आम्ही
ह्यो टोप कसलो गो तुझो नवीन टोप बांधलंस वर
कशाक माराक गेलं चार धाई कुपळलं असतं स्थान आहे नाही तर थंय गेला लकणे काढू.
हय चार जाळी काढलं
कोणता? हे सूर्यफुलं सुकत उलटी घातलं असती, सरळ घालायची ना,
पोपट ते काय येऊन करते
पोपट काढतो
पोपटांसाठीच केलंस ना?
म्हण ती उलटी ती मग खाले खाल्या नाही त्यांच्यासाठीच केला, कोणासाठी नाही शेती त्यांच्यासाठी.
बरंच काय
हे मुंगळे हे शेंगेक मुंगळी लागली या सगळा प्राण्यां पक्ष्यांसाठीच करूचा, तेव्हा आपला पोट भरतला.
दुपारच्या उन्हात ना मरतोस तेव्हापासून ना, मीच गेलोय तेव्हा वर तेव्हा दिसलाच नाही ती.
तू कधी इलं मग काल कशाक गेलं लगेच?
थंय होत
तीन वाजता
मी सकाळपासून तुका फोन करूक बघतोय, म्हटलं गमत तोच लावू बघतोय, माका येळत नाही.
लाईन फोन इलोच नाही हा. पुणग्याचो शेवटी इलो. मग मला याचं जाऊया काहीतरी करूया आज दिवसात म्हणून दोन रेसिपी शूट केल्या आधी.
हम्म
कसले
आता काशी जाऊन कसले म्हणजे सरप्राईज तुका कळाक नको म्हणजे.
कसले ते कळाक नको. शेगलाच्या फुलांची
जे तुका जमणार नाही ते रेसिपी मी करून इलय.
इलच तर मेहरबानी केली.
तुका आता जाऊन फक्त खावचेच बसान. भाऊजी आले की त्यांना दे वाढून. पंकज भाऊजी खा सांग मीच केलं म्हणून.
कशा आपणाक येत नाही तर नाही केला म्हणून सांग.
आम्ही ना आम्ही करा ता करा सांग.
हो आमका आपणाक जमत
हम्म तसं त्याचा विश्वास आहे, तसं विश्वास आहे त्याचा.
येता म्हणून सांगत नाही.
आपणाक जमत नाही तर नाहीच म्हणून सांग.
त्यांका माहित येता सुग्रण ती गप मॅन खायचा.
हम्म बायको आपली सुग्रण आधी. हम्म <laughs>
सुग्रण बिग्रण नाही माझ्याकडे.
जामच मोठी दादागिरी आली.
मग हे तर का नाही तर वाटेक जा डायरेक्ट सांगायचं त्याका.
वय आता <laughs>
हम्म. एक तर माझ्या डोक्यात ताप हा म्हणून सांगायचं.
ते काय सांगणारच नाही तुझी प्रश्न.
एका कसलं टेन्शनच नाही,
ह्यो डायलॉग माका भारी पडलो. हे का
कसलंच नाही टेन्शन. आईच्या गावात माका जेवढा तेवढा हेका अजिबात नाही.
त्यांका
माका असान मी दाखीत नाही हेका हेका ए माका असान दाखीत
जग अकडचं तकडे होऊ दे पण त्यांना
काय पडलेलं
नाही. गंमत सांगते हेका नसान या दाखवता माका टेन्शन हा किती
हम्म एक टेन्शन हो नाही नाही कसली जबाबदारी. मस्त आयुष्य चाललंय छानच.
पडलीच नाही साली आयुष्यात
कोणता
तुझा.
तुझा आणि कोणचा विषय चालू आहे?
ठरला
अरे चार जाळी काढलं असतंस ते नाही झाले ना.
गपरे एक तर दोन वाजता नाही तू आता सांगतो इलाज चार वाजता तू त्याच्यात दहा मिनिटं गेली.
नाही तर काय एक तर ही मध्येच इली दोन वाजता इल्ला. काय सांगतात मी ऐसून गेलाय तू अडीच वाजता.
टाइम टेबल घड्याळ बघायचं
<laughs> जरा सकाळी लवकर यावा, हे बांधा या पटाकन, मग दुपारी लवकर जाशा.
रोज रोज रोजचे काम करत
काय अडवून ठेवलेली आहेत त्यांका कामगारांका. गाळी घालीत जायत असतली आता माका.
हो पवार नु होता की नाही हो कलपासनं चालूच
काम संपणार कधी? आम्ही जेव्हा जाणार तेव्हा संपला म्हणा.
हा काय चाललंय?
एवढ्यात एवढ्यात नको जाव.
कंटाळा येतो.
फवारणी सगळं भारी येत मग एक.
कोण कोणाच्या मुळा राहणार नाही.
ह्या तर खरा काय नाही.
गेले मागे सर्व राहिले.
हम्म
गाळी घालूक मग बरा झाला म्हणती ना.
माय जाऊ मेलो तो बरा आला म्हणती. लय हरी होतो. हा होय ना?
असंच म्हणणार.
लय लय बोला तो. खराय खोटा? हा
पौरण बघा एका टेन्शन कसला.
करलाच ना
कोणाच्या विचारात जाऊ नाही, कोणाचा काय काय तकडे काय होऊन दे नाही तर काय नाही.
नको नाही काय होता करा
होय? बघा का एकदा टेन्शन इल्ला.
येऊ दे. हा
तुका केवढा टेन्शन आवाज आहे शेंगे होत.
आता माका कळला कधी टेन्शन येईल माका पटकन आठवण.
ही बघ ताप गेलीच मगाशी माका सांगले मग तेव्हा टेन्शन इल्ला म्हणता,
हा
टेन्शन घेऊ.
नाही तर माका टेन्शनच नाही इल्ला.
हे मॅनेजर फक्त केस काळे करून केले बस.
कधी दा काय रे पहिला हा काय मग मग
काजीतला
कसला हो, कसला टेन्शन?
ह्या ह्या टेन्शन आम्ही त्याच्या आधीच घालवला असता.
कस मा हो
तू बोलतोस तो होय की नाही रे?
कसला कसला माका कळला नाही कसला टेन्शन.
काजीतला
काजीतला. हा प्रेक्षकांना कळणारच नाही हा कोड्यातला बॉल ना.
तुका कळाला?
ह्या तू अगोदर बोलतोस ना, ह्या एवढा झालाच नसता टेन्शन घेण्या इतक्या. आणि माय जो एकतर पिया करता की काय लटांगण घालता. मग आता बरा बोलावला टेन्शन इला तेवढा.
तसंच त्याचा तिने खाल्या म्हणून तसा आला ना.
काय हा
पुष्पा तू काय बोलतच नाहीस हा?
काय बोल
स्टोरी तुझी एवढी सांगतात घे वाटत धरला ना त्यांना.
बोलण्यासारखंच नाही. नाही भाऊ
तिची लव्ह स्टोरी सगळ्यात भारी आहे.
लव्ह स्टोरीचा टेन्शन होता त्याचा. हा लव्ह स्टोरीचा टेन्शन.
काय ह्यो भाव योरलो बाजार भावातलो.
मी सांगलंच ना, त्यांनीच सांगलंय. त्याच सांग
गो गो हय्ये गो पूर्ण करून जा.
चल बाहेर सोडे.
तकडे जाऊया थांब आधी. हय्ये स्टोरी पूर्ण अर्धवट सोडू नको कुळ्यासाठी की.
काय
हय्ये ये पटकन, नाहीतर मग लोक गैर समज गैरसमज होईल.
आता आता बघ
मग माका सांगा नको असे कमेंट पडले तसे कमेंट, मी त्याका जबाबदार नाही. तू हय ये, लोकांचो गैरसमज दूर कर आणि मग तुझ्या कामाक जा.
हे इंजनाला काय लागलं?
हा ये पटकन चल. मग आधी माका ह्या सांग, ते कसले प्रवार, कसला टेन्शन <laughs> कसला टेन्शन
त्याच्यावर काय लागलं नाही,
कसला टेन्शन ता तरी सांग.
आता कुळकी सारख्या थंयच राहू हा करी
तकडे जातोय मी.
अगो टेन्शन तरी सांग कसला ता.
इथं काय आव सांगा.
मी नाही काय सांग.
परत परत काय सांगतो?
ते म्हणत होतं काय लव्ह स्टोरीचा टेन्शन त्याचा.
नाही रे, ते बघ तकडे, ते बघ
ते
माझी लव्ह स्टोरी बाहेर पडत.
लव्ह स्टोरी बाहेर पडा. पंकज रोज त्या वाटेनं जाताना दिसता. हा गो तुझी डायलॉग बाजी चालू असताना तो दिसताच दिसता.
मग मग सांगाल बोंबू नाचतो की का
गोवाचं बरोबर लक्ष असतात तुझ्याकडे. काय चल खयची वाटा
बाहेरच्या सोडायचं
तकडे चल त्यांच्याकडे तय जरा काय कोयतच काय करतो चल ये.
काय
वाट माका कळाक नको.
पुजारी आता भेट भेट घ्या तुझी
तुझ्या री तुझी भेट घेऊ खास. तू बोलत असतस ना.
तुझी जडतात
हय येताच ते आमची भेट घेत नाही.
आता टाका तरी करणार तर इलो तू
हे का खायचा कार झाला तुझा सगळं आटापलं गुंडाळलं सगळा.
काय गुटळलं
मग काय माका वाटलं हा अजून.
गो थांब गो वाली येतो.
तुमची का तुमची
ते पम्याक लावून दिले तू बघा ते गावचं काही.
झालं कुळीत बीत पॅक केलंस?
हा पॅक करून झाले.
आता झालं काम संपला, कुळीत संपला. अरे सही, पटकन एका दिवसात केलास.
मग आजच्या आठ दिवस अं, सुका होतो तो खुळी.
जोडून झालं सगळं?
जोडून झालो. दोन कोपऱ्याचं खुळी किती वगैरे लागता.
हम्म. कामगार एवढे एवढे कुणकेश्वर नाही इले म्हणजे तुमचा होणारच होता एका दिवसात.
चल चल चल.
हो ह्या सगळा टाकून जातो.
येतोय मी परत. कशा पोर जाता ना त्याला काम.
आत्तीन काय काम नाही केल्यान?
त्या फक्त पडतो होता.
हम्म.
कशी असे
तुका सांगलेले पुणग्यात मग मी म्हणतात येतोय म्हणून सांगले.
पुणगे गेला बाहेर
बघले घ्या.
फिराक गेला तर.
हा ती बघ जा.
अरे वा,
कोणती जोडी ती पिकडी होती जरा.
खयचे रे?
एका नेऊ सांगलेली होती.
विकतचेत की की तुमच्याकडचे?
आमच्याकडचे तू बघ घेऊन जा दोन दिवसात.
काय म्हणतं? दाखव वालीचे शेंगे.
हे बघ
अगो देखो देखा.
या गुलाब, ए या गुलाबाची पाणी दे.
हो, आणि वेल दाखव काय आधी.
हे बघ खयचे
गुलाबाची
हम्म.
हा ते नंतर कट करत होते तो.
पावसात पावसात आठवणीन दी.
फुला बिला काय मिळणार नाही थंय ते.
तो देतो
हा
ह्यो कट
ए वालीची
आपापली.
करतो गो.
जुडी दी, मी जातो रे बाबा. दहा रुपये दे.
ह्यो कट करूचा.
धर
अरे थांब, ए दे ती माझ्याकडे जोडी.
कट केला.
धर
आता नेऊन लावून तरी चालता पण पाणी घालायचं रोज.
हा चल.
हे बघ
हा घालतो.
तू आता बघ कसलं फुलांचं कट केलं तुझं.
उन्हाळ्यात तुमची बरीच बरी भारी शेंगे बिंगे धरतात.
पुढे वाली जात पुतूर जा
हम्म. अरे हे काय दिसतं होय.
काय समोरसून जावं येतं पुतूर आहे तसं.
कधी आता या कधी जानेवारीत लावलं
हो ह्याच्या बरोबर कोळीत पेरलो तेव्हा फेब्रुवारी.
म्हणजे फेब्रुवारीत. हम्म. बरे झाले मग.
आता हे झाले असे वाटलं की हकडे घालायचा की पावसापर्यंत जावतं.
हम्म. एवढ्या कोपऱ्यात भुईमुग पण घालून मोकळं झालं.
मग
जागेचा वापर भारी गेलं रे. बघ शिक पुष्पा, तू नुसता फक्त ह्याची त्याची कामं करून गेलं गो.
एवढे
ये आला
चल तू कधी
काय गौरव?
मी एक वाली
जातलं
मग मी होय अजून. होय उद्या येणार.
उद्या परवा परवा घेऊन जा मग वाली काढते.
हम्म.
ए सोन्या बाहेर ये, चल.
माका दे.
हई हई ये येतोय.
मस्त मग अशी शिरडा लावची असतात.
हा थांबा ते तवाच थांबा. हो
लाव कोई माका पण मग बी ठेव वालीजा. मी पण लावते पावसात.
घेऊन जा. हम्म.
पावसात येतात.
पावसात येतात तो.
हम्म.
पावसात पण गेल्या वर्षी आम्ही घातलेले.
चांगलाच को उत्पन्न माप
उत्पन्न मापा ना लाव कोया.
हम्म. आता नेऊन जातो पावसात.
वांगी बघा, ही वेगळ्या प्रकारची वांगी आहेत.
वेगळी
हां
काटेरी काटेरी
या पिकट ठेव
काटेरी खयत.
काटे हे
रे आणि
हे बघ
पानाक बघ, पानाक बघ, पानाक बघ,
माका बिया दी.
हे बघ हे बघ काटेर
अरे हा, अरे पाय
हात लावून बघ फक्त.
मा कळलं कळलं.
हे बघ हे बघ पाटेर काटेरी वांगी
हां ह्याचा बिया ठेव, बी ठेव ह्याचा. कसा भारी आहे, चांगल्या वांग्या ह्या. ब भरितासाठी वाप भ हे
नाही नाही रे, ही कशी बाहेर बारकी नाही
ए ती झाड असतात आपण ती वर बा- वर
भरीत नाही आता काय म्हणतात ते का
ती भरत पुरी आपण
बघतात.
भर असं काहीतरी.
उभी उभी भरतत नाही ह्याच्या करून.
हां तेच.
हो ते हो होत माझी.
हम्म हम्म.
होय होय ते बघा
हा ते त्या एक जोडी बाबू
जाताना घेऊन जा घराकडे.
हे बियांसाठी ठेव, कळलं काय?
आता काय आता हम्म?
बियांसाठी ठेव आठवणीन.
हो घेऊन जा. हा, जाताना घेऊन जा.
हां
हा.
पुष्पा झाला काम? चल चल मग मी पण जातोय. तर मित्रांनो आता थकून भागून दुपारच्या उन्हात काम करून पुष्पाताई आता घराकडे चालली आहे. <laughs> एवढा चांगला सांगतो ना तसं दाखव, थकलेलं हसतं काय काय बाबा, मी एवढं सांगतोय त्यांका थकून भागून चालली, हसतं किती किती.
किती किती असणार आता ना
म्हणजे खरंच ॲक्टिंग जरा असं थकल्यासारखं वाट दा तीस. हां तर थकून भागून परत हसला. जाऊन दे असाच उंड.
तकलेला तकला तरी आसान दाखवू काय वाईट मूड फ्रेश फ्रेश दिसाक नको.
हय टाइमपास टाइमपास करून आता पुष्पा घराकडे चालला. फ्रेश दिसा काय बरोबर. तर आता ह्यो छोटंसं व्हिडिओ होतो आपलो, काय नाही तर दिसली मगा काम करताना म्हणून आपलं चालू केलं आणि आता खरंच खतम करूया. काय म्हणतो पुष्पा, खैसून वाटा गो?
ऐसून ऐसून चल दोन्ही पैसे वाटा.
हां तर मित्रांनो अशाच मजा मस्तीच्या पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय बाय तरी ग.
बाय बाय केलं वाले.
हां हां.